प्रबळ झालंय भाग्य, मात्र खर्च करा योग्य. आयुष्यात जगाला नव्हे तर स्वतःला बदला. तुम्ही बदललात की जग स्वतः बदलेल. ही बाब मीन राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून मीन राशीची ओळख आहे. संवेदनशील असल्यामुळे कुणी तुमच्याशी वाईट वागलं की त्याचा तुमच्या मनावर मोठा परिणाम होत असतो, कारण त्याचा तुम्ही विचार केलेला नसतो किंवा तशी अपेक्षा देखील केलेली नसते. म्हणून स्वतःला बदलणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सर्वप्रथम नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मीन राशीचे स्वामी गुरुदेव परिश्रम स्थानात विराजमान आहे. तेथून त्यांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील काम त्रिकोण पूर्ण केला आहे. आपल्या जबाबदाऱ्या सांभाळत भौतिक आयुष्याचा परिपूर्ण आस्वाद घेत जीवन जगणं हे काम त्रिकोणाचं कार्य असतं, जे गुरुदेव या काळात तुमच्यासाठी करीत आहे. त्यामुळे कौटुंबिक जबाबदाऱ्या, सांसारिक ज्या जबाबदाऱ्या याकडे तुमचं विशेष लक्ष राहील. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होईल. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा हा कालखंड आहे. या काळाचा उपयोग करून घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव या काळामध्ये तुमच्या पंचम या त्रिकोण स्थानात विराजमान आहे. खरं तर ही अत्यंत शुभ बाब आहे, मात्र तिथे मंगळ नीचीचा होत असल्यामुळे धन प्राप्त होणं, धनसंचय होणं आणि अचानक काहीतरी खर्चाच्या वाटा देखील निर्माण होणं हा विभाग इथे समोर येतो. साडेसातीचा हा पहिला टप्पा तुम्हाला वेगवेगळे खर्च देत आहे. त्याचा देखील एक प्रभाव विविध प्रकारच्या धनहानीमध्ये होताना दिसून येत आहे. म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता या काळात मीन जातक प्रचंड परिश्रम करणार आहेत. आपल्याला साडेसाती सुरू झालेली आहे असं जेव्हा तुम्हाला माहिती पडलं तेव्हापासून तुम्ही अत्यंत जागरूक झालेला आहात. त्यानुसार तुम्ही आपल्या परिश्रमाकडे विशेष लक्ष देत आहात, कारण कितीही कठीण प्रसंग आला तरी त्यातून मार्ग काढत तुम्हाला प्रगती करायची आहे. तुम्ही योग्य परिश्रम केलं, परिश्रमाकडे लक्ष ठेवलं, तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य असली तर ते तुमच्यासाठी साध्य होणार आहे, ही बाब लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक म्हणता येईल, कारण तुमचे वास्तू अधिपती स्वतः भाग्यस्थानात विराजमान आहे. त्यामुळे वास्तूतून भाग्य समृद्ध होणं हा विषय इथे समोर येतो. अर्थात एखादी वास्तू तुम्ही घेणं, लगेच तिचा भाव वाढणं असे विभाग देखील इथे येतात. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे वास्तूमध्ये सुखशांती नांदण्याचे योग निर्माण झालेले आहेत. त्यामुळे तुमचं जर वास्तूचं नियोजन असेल तर त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे, त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल, तुमची स्वप्नपूर्ती घडून येईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा काळ उत्तम म्हणता येईल. विशेषतः टेक्निकल, मॅकॅनिकल, फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत उत्तम राहील. शैक्षणिक यश प्राप्त होणं, शिक्षणातून प्रगती होणं यासारखे विषय घडून येतात. विवाह जुळून येण्याचे योग निर्माण होणार आहे, त्यामुळे या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. या कार्यासाठी इष्टदेव तुम्हाला सहकार्य करणार आहेत. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा काळ थोडा त्रासाचा म्हणता येईल. त्यामुळे या काळात तुम्ही आपल्या आरोग्याची थोडी काळजी घेणं अत्यंत आवश्यक राहील, कारण तुमचे राशीस्वामी तृतीय या उपचय स्थानातून प्रवास करीत आहे. नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे पत्रिकेतील तृतीय स्थान त्यांना फार मानवत नाही. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रू माघारी फिरतील. स्पर्धा परीक्षेत यश प्राप्त कराल. महिन्यातील पहिला पंधरवाडा या सर्व दृष्टीने विशेष यशाचा राहील. या काळाचा लाभ घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला यश, पैसा, समाधान प्राप्त होणार आहे. यश प्राप्त होणं, आपण एखादं कार्य हातात घेतलं ते मनासारखं झालं की त्यातून समाधान प्राप्त होणं हा विषय इथे समोर येतो. व्यावसायिक जातक या काळात प्रचंड परिश्रम करणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे व्यवसायातून भाग्योदय होण्याचा देखील कालखंड आहे. म्हणजे तुमचे व्यवसाय अधिपती भाग्यस्थानात विराजमान आहे. या काळाचा उपयोग करून घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे चतुर्थेश आणि सप्तमेश भाग्यस्थानात विराजमान आहे. तसंच तुमचे राशी स्वामीसोबत ते समसप्तक योग करीत आहे, जो अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. तसंच तुमचे भाग्येश भाग्याच्या भाग्यात विराजमान आहे. भावात भावम नियमानुसार ते या काळात अत्यंत प्रबळ झालेले आहे, म्हणून त्यालाही आपण मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. थोडक्यात असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे, त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्मस्थानात ग्रहांचे राजा रविदेव जे दररोज अंश एक अंश चालतात ते आलेले आहे. त्यामुळे सातत्याने नियोजनबद्ध कर्म करणं ही तुमची या महिन्यातील कार्यपद्धती असेल. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात रविदेव लाभस्थानात जातील. तुमचे कर्म अजून लाभदायक होतील. थोडक्यात तुमच्या कर्माला समृद्ध करणारा महिना आहे. या काळाचा लाभ घ्यावा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभ अधिपती शनिदेव व्ययस्थानात विराजमान आहे. विशेषतः शुक्रदेवांसह विराजमान आहे. त्यामुळे कळत नकळत कोणतीही वस्तू घ्यावीशी वाटणं, विचार न करता त्या वस्तूची खरेदी होणं हा विभाग इथे समोर येतो. त्यातून अर्थातच पैसे खर्च होतात, बचत कमी होते, म्हणून त्याबाबत योग्य ती काळजी घेणं आवश्यक राहील. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की शनिदेव आणि शुक्रदेव हे दोन्ही तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. त्यामुळे खर्चाचे अनेक योग निर्माण होतील. त्यात काही खर्च हौसमौजेवर, प्रवासावर, धार्मिक यात्रांवर होताना दिसत आहे. सकारात्मक करण्यासाठी झालेला खर्च हा उत्तमच असतो, परंतु विनाकारण केलेली शॉपिंग ही नंतर मनस्तापाची ठरते. त्यामुळे शॉपिंग करताना विचारपूर्वक करा हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, काही संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी सात, सोळा आणि तेवीस हे दिवस शुभ आहेत. जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर पाच, तेरा आणि एकवीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत.
अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्याचा विचार केला असता या महिन्यात मकर संक्रांत येते. आध्यात्मिकदृष्ट्या या सणाला महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय करू शकलो की त्याचा लाभ आपल्याला संपूर्ण वर्षभर होत राहील. अर्थात जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही केवळ मकर संक्रांतीला न करता संपूर्ण वर्षभर करावा, वर संपूर्ण महिनाभर करावा. तर मीन राशीसाठी तुम्ही तीळ व खिचडीचं दान करा, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना मीन जातकांसाठी कसं राहील हे समजून सांगण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह पुन्हा भेटणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.